दिल्लीतील नोएडा शहरात रिक्षा चालकाचे वेषांतर करून रिक्षा चालवत मोठ्या चोरीमधला सराईत आरोपीला नालासोपारा पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीने दाढी मिशा ठेवून पोलिसांना कित्येक महिन्यापासून गुंगारा देत होता. फोटोत दिसणारा हा आरोपी आहे रिजवान अब्दुल मन्ना अन्सारी. याने आणि त्यांच्या टोळीने नालासोपाऱ्यातील दीपेश म्हात्रे यांच्या घरातून 8 जुलै 2024 रोजी 62 तोळे सोन्याची चोरी केली होती. या प्रकरणाचा तपास करत असताना नालासोपारा पोलिसांनी याआधी 4 आरोपींना अटक केली होती आणि त्यांच्याजवळून 15 तोळे सोन्याचे दागिनेही जप्त केले होते, पण 2 आरोपी फरार होते. यापैकी रिजवान या आरोपीने दाढी मिशा आणि केस वाढवून आपली ओळख लपवून नोएडामध्ये ऑटो चालक म्हणून काम करत होता. नालासोपारा पोलिसांनी नोएडा येथे जाऊन स्वतः रिक्षा चालक झाले आणि त्या आरोपीला मोठ्या शिताफीने अटक करण्यात यश मिळवले. सध्या यातील एक आरोपी फरार आहे. हे सर्व आरोपी 2020 मध्ये गुन्ह्याची शिक्षा भोगत असताना जेलमध्ये एकत्र आले. यांच्यावर भारतातील विविध राज्यांत अनेक गुन्हे दाखल आहेत. सध्या आरोपीकडून पोलिसांना 150 ग्रॅम वजनाचे दागिने हस्त करण्यात यश मिळालं आहे. चोरीची उकल झाल्यामुळे दीपेश म्हात्रे आणि त्यांच्या कुटुंबियांनी आनंद व्यक्त करत पोलिसांचे आभार मानले. तर या टोळीने आणखीन किती गुन्हे केले आहेत, चोरीचा माल कोणाला विकला आहे, याबाबत पोलीस आता तपास करत आहेत.
नालासोपारा पोलीस स्टेशनला दिनांक 8 जुलैला एक मोठे घरफोडीचा प्रकार निष्पन्न झाला होता आणि दिव्येश म्हात्रे यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल झाला. याच्यामध्ये जवळपास 62 तोळं सोनं चोरीला गेलं होतं. घर बंद होतं आणि बंद घराचा दरवाजा तोडून, लॉक तोडून चोर आत घुसल्यानंतर त्यांनी आतले कपाटं वगैरे तोडून जवळपास 62 तोळे वजनाचा जो काही मुद्देमाल आहे हा नेलेला होता. याच्यामध्ये आमच्या टीमनी कंटिन्यू प्रयत्न करून या गुन्ह्यात वापरलेली रिक्षा आयडेंटिफाय केली. हे रिक्षाचा ट्रेस करत आपले लोक भिवंडीपर्यंत गेले, मूळ मालक शोधला आणि त्याच्यानंतर त्या रिक्षावाल्याला ताब्यात घेतल्यानं आपल्याला इतर 4-5 आरोपींची नावं निष्पन्न झाली. अटक केलेल्या 4 आरोपींच्याकडून जवळपास 15 तोळे वजनाचं सोनं आपण जप्त केलेलं आहे. हा जो शेवटचा जो का आम्ही आरोपी आणला तो उत्तर प्रदेश इथं राहणार आहे. सध्या तो नोएडा इथं आपली दाढी त्यानंतर केस वगैरे वाढवून वेषांतर करून रिक्षा चालवत होता सध्या. तरी पण आपण त्याला नोएडा इथून जवळपास 7-8 दिवस आपली टीम तिथे राहून त्याला अटक करण्यामध्ये यश आलेलं आहे.